संदीप दादा, लोकांच्यात परवाच्या आपल्या मैदानानंतर लोकांच्यात भ्रम निर्माण झाला आहे की बंडाभाऊनी त्या दिवशी मुद्दाम गाडीतून उडी मारली, त्याबद्दल नेमकं काय विषय आहे तो लोकांच्यात आपल्या शर्यत शौकीनांना कळायला पाहिजे नेमकं काय विषय झाला.
चुकीचं आहे ते सगळं. तसं ते पूर्ण चुकीचं आहे. माणसं आता ते काय पण बोलायला ते सगळं चुकीचं आहे. ते टर्न होता, टर्नात पुढची गाडी आत आली, बैल बुजून आणि मागच्या हेरवाडच्या मैदानाला एका
दुखापत झाली.
दुखापत नाही, ते असाच खूट होता, तसाच खूट परवा पण होता तिथं. आणि त्या खुटाला लागून गाडी पलटी होईल म्हणून उडी मारली, त्यामुळे ते झाले. आणि परत तो बसायला प्रयत्न करत होता तर तो तिथं पण पोचू शकला नाही. जर तसं करायचं असतं
नाही, लोकांच्या निगेटिव्ह कॉमेंट्स भरपूर यायला त्याच्यावरती.
आता तिने बघितलेलंच नाही.
आणि त्यानंतर तुमचं बोलणं झालं काय बंडाभाऊंच्या?
आणि आता परत सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक यायला लागले. प्रत्येकजण वेगवेगळं बोलायला.
परत ज्यावेळेला गाडीत बसण्याचा प्रयत्न केला नाही त्यावेळेला पण पडलाय गाडीतनं.
हा पडलाय तो, त्याच्या पाठीला पण लागले, पण त्याला बसायचंच नसतं तो आलाच नसता.
गाडीवरून पडल्यामुळे का नाही
नाही, भ्रम निर्माण व्हायला की बाबा मुद्दाम केलंय किंवा काय या गोष्टी.
नाही नाही नाही,
मुद्दाम काय कुठलीही गोष्ट केलेली नाही यार. गाडी तिथं चढा त्या ढिगाऱ्यावर जाऊन पलटी होईल म्हणून तिने गाडीतून उडी मारली.
नाही, ढिगाऱ्यावर एक खूट होता मागे हेरवाडला सुद्धा मी स्वतः बघितले, त्या खुटाला लागून पलटी झालती आणि त्यावर डोक्यात पाठाकं बसलेलं होतं सगळं. मग त्यांना तिथं उडी मारली.
आणि मुद्दाम उडी जर मारायचं तर परत टू व्हीलरनं जाऊन परत गाडीत बसण्याचा प्रयत्न केला नसता. त्यामुळे फॅन क्लबने सगळ्यांनी संयमन राहायला पाहिजे. असं काय तर चुकीच्या कमेंट करून काही उपयोग नाही त्याचा.
आणि आता सगळं सगळ्यांना सगळं जुळून सगळं व्यवस्थित व्हायला लागलं. आणि त्यात जर असं जर होत असलं तर मग अर्थ नाही.
नेमका त्यावेळी तुम्ही विषय काय तो ढीग म्हणत होता की नाही, नेमका काय विषय झालेला, तिने उडी मारायचं कारण नेमकं त्यातनं काय?
थोडासा ढीग होता, ढीग नव्हता असं नाही, असा थोडा ढीग होता आणि एक खूट होतं झाडाचं कुठल्या तर वनीकरणा झाडाचं खूट होता. मग गाडी आली आणि गाडी आतनं आपली निघालेली, त्यावेळी ती गाडी आत आली, राहू बसलेला गाडी आत आली. गाडी जाताना जर खिलारी गाडीत असता तर गाडी जर पलटी नाही झाली असती, सरकत खाल्लेली असती, कारण की असं झालं असतं.
एका बाजूने
हा, आणि बुलेटचा पाय चाकात गेला असता तिकडे, हे पण येते ना. तर त्या खुटाला जर लागली असती तर डायरेक्ट पलटी झाली असती आणि सगळंच खोळंबा झाला असता.
गाडी पलटी झाली.
पलटी झाली असते आणि गाडीत गाडी पलटी झाली असती.
हा, त्या पण गाडीचा तिने विचार केला.
पलीकडच्या गाडीत गाडी पलटी झाली,
नाही, ती परत गाडीत बसायला पण व्हिडिओ आलाय त्यांचा बंडाभाऊंचा.
हा, परत गाडीत बसायला मग जर त्यांना जर तसंच करत असलं की माणसं म्हणतात सगळे हे करतात तर बसलंच नसतं.
कलरला गेल्यावर गाडी मग परत तुम्ही बसवून सोडायचा का निर्णय घेतला नाही का? गाडी कलरला पलटी झाली परत?
कुठं
गाडी बाहेर गेली.
गाडी कलरला पलटी झाली आणि गाडी गेली खाली, वळायला कोण नाही, कोण नव्हती वळायला.
हा.
आणि जसं जाईल तसं जायला लागली आणि हरण्या मार लागला माणसांना, त्यामुळे गाडी खाली खाली सरकत गेली आणि हरण्याच्या पायात कचरा अडकलेलं होतं.
बैलांना का दुखापत झाली?
हा, हरण्याला लागले पायाला. खिल्लाऱ्यांनी जो निर्णय घेतला तो परिस्थिती.